अरे हिम्मत असेल तर माझं पूर्ण ऐका आणि ज्या वेळेस तुमची वेळ येईल बोलायची त्यावेळेस बोला.
याच्यानंतरचा क्रम. हा, भास्कर
हा राम कदम सभागृहात बसेल, हा राम कदम बसेल सभागृहात. हिम्मत. अगं
अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सन्मान्य सदस्य राम कदम यांनी माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांचं वारंवार नाव घेतलं, वारंवार वाटेल ते आरोप केले. काय करावं काय, आम्ही तुमच्यासमोर डोकं फोडावं?
मी बोलत होतो, एक जण इथून मंत्री उभे राहिले, म्हटलं राम कदम तुम्ही लोकांमध्ये भीती उत्पन्न करताय, असं बोलू नका, बसा खाली. म्हटलं अजिबात बसणार नाही. का बसो? तुम्ही मंत्री आज जाऊन चेक करा, राम कदमची बातमी जर खोटी असेल सुळावर चढवा.
कधी कधी आपण आपल्या नेत्यांना कधी कधी आपण इतकी चापलुशी करतो, इतका त्या ठिकाणी हंजी करतो आणि इतकं टोकाला बोलतो, कदाचित आपल्याला असं वाटत असेल की अशा वक्तव्यानं आपले नेते खुश होतील, पण आपण कळत नकळतपणे त्या पक्षाची प्रतिमा खराब करतो.
हिंदी में कहावत है, जब मुद्दे नहीं बचते, जब मुद्दे नहीं बचते तो इस प्रकार से कंफ्यूज करने का प्रयास होता है.
मोगल साहेब, हो मोगल साहेब, मोगल, याच्यानंतरचा क्रम कोणाचा?
अध्यक्ष महोदय, वाईट या गोष्टीचं वाटतो, एवढं झाल्याच्या नंतर मुख्यमंत्र्यांच्या दालनात गेलो होतो. हा काही राजकीय विरोध नाहीये. तुमचे आमचे नातेवाईक सुद्धा कोविडमध्ये देवाच्या घरी गेले असतील. 11,000 लोक ह्या मुंबईपुरीतून देवाच्या घरी गेलेत कोविडच्या काळात. अँटी चेंबरमध्ये जाऊन माननीय उद्धव ठाकरेंना सांगितलं, मुंबईमध्ये अजून कोविड यायचा आहे, कोविड येण्यापूर्वी मुंबईमधली ही स्थिती आहे.
आणि कबूल केलं पाहिजे खरं की खोटं. ज्या माणसाला, ज्या सदस्याला, ज्या व्यक्तीला, ज्या प्रतिष्ठित व्यक्तीला या सभागृहामध्ये येऊन आपल्यावर झालेल्या आरोपाचा खुलासा करता येत नाही, त्याचा नामोल्लेख या सभागृहामध्ये होता कामा नये. हा नियम आहे की नाही? ही प्रथा आहे की नाही? आणि हे पावित्र्य पाळलं गेलंय की नाही? काय करावं आम्ही? आम्ही काय करायला पाहिजे?
आमदार असतानापासून ते काम करतात, मुख्यमंत्री झाल्यानंतर आणखी मोठं काम त्यांनी वाढवलं. एवढीच मागणी केली की आपण आगाऊ व्हेंटिलेटरची व्यवस्था करा. भास्करराव, पुन्हा एकदा पोट तिडकीनं सांगतो, जर त्यावेळच्या सरकारनं केली असती, त्यावेळच्या सरकारनं केली असती तर भास्करराव या मुंबईमध्ये 11,000 लोकांचे मुर्दे पडले नसते. ते मुर्दे पडले त्याला कारण तुमचं सरकार आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आहेत.
तुमच्याबद्दल सुद्धा मला तर वाईट वाटलं मंत्री महोदय. तुम्ही अध्यक्षांना गप्प सांगत होता आणि त्यांना बोलू द्या म्हणून सांगत होतात. हे बरोबर नाही मंत्री महोदय, हे बरोबर नाही. आणि मला तुम्हाला विनंती करायची आहे की कुणीतरी म्हणायला पाहिजे होतं की हे योग्य नाही, पण तुम्ही त्यांना प्रोत्साहन देत होतात. तुम्हाला असं वाटत असेल कदाचित ते
जाधव साहेब, माझ्याकडे पाहून बोला आणि राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
हे त्यांना का नाही सांगितलं मगाशी?
तिकडे पाहूच नका, माझ्याकडे पाहून बोला.
हे मगाशी त्यांना का नाही सांगितलं?
त्यांनाही थांबवलं ना मी,
काय थांबवलं?
त्यांनाही थांबवलं.
मी टायमिंग वाचून दाखवलं.
बोला बोला,
महोदय, कसं आहे, उबाठा गटातल्या नेत्यांची अशी परिस्थिती आहे की उद्धव ठाकरेंचं नाव घेतलं की त्यांची राजकीय आवश्यकता आहे की उभं राहून बोललो असं दाखवावं.
संपत आलं त्यांचं आता शेवटचा मुद्दा आहे.
मी भास्कररावांबद्दल बोलत नाही, त्यांच्याबद्दल मला आदर आहे, पण 11,000 मुर्दे जे पडले तर मुंबई दुर्दैवानं त्या तुमचे आमचे भाऊ पण आहेत. त्याला कारण परत सांगतो उबाठा आहे, त्याला कारण काँग्रेस आहे. तुम्ही वेळेत व्हेंटिलेटर उभे केले असते, सांगा मला, मोकळेपणाला सांगा, वारले असते का मुंबईत एवढे लोक? व्हेंटिलेटर मिळत नाही म्हणून वारले तो.
भाजपचे आमदार राम कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या आरोपानंतर ठाकरे गटाचे भास्कर जाधव भडकले आणि या दोन नेत्यांमध्ये विधानसभेमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली. जो व्यक्ती सभागृहात त्यांच्यावर झालेल्या आरोपावर उत्तर देऊ शकत नाही त्याचा नामोल्लेख टाळावा असे संकेत असताना राम कदमांनी उद्धव ठाकरे यांचे नाव कसे काय घेतले असा प्रश्न भास्कर जाधव यांनी विचारला. त्यावेळी बोलताना भास्कर जाधव यांनी राम कदम यांना उद्देशून बघतोस तुला आता असा इशारा दिला. भाजपचे आमदार राम कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर अनेक आरोप केले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना वैद्यकीय सहायता कक्ष बंद करण्यात आला होता असा आरोप राम कदम यांनी केला. त्यानंतर भास्कर जाधव यांनी त्याला उत्तर दिलं. ते म्हणाले की राम कदम यांनी उद्धव ठाकरेंचे वारंवार नाव घेतलं, त्यांच्यावर वारंवार आरोप केले. ज्या प्रतिष्ठित व्यक्तीला आपल्यावर होत असलेल्या आरोपावर खुलासा करता येत नाही त्याचा नामोल्लेख करू नये असे संकेत आहे. तशी प्रथा आहे. विरोधी पक्ष संख्येने कमी आहे, पण लोकशाहीचे संवर्धन करायचं असेल तर विरोधी पक्षांना बोलण्याची संधी मिळाली अशी मागणी भास्कर जाधव यांनी केली. विरोधी सदस्यांना जास्त वेळ बोलण्याची संधी दिली गेली, त्या हिशोबाने आम्हालाही बोलण्याची संधी मिळावी असं ते म्हणाले. भास्कर जाधव बोलताना भाजप आमदार राम कदम वारंवार उठून बोलत होते. त्यांच्यावर भाषणावेळी सत्ताधारी पक्षाकडून अडचणी आणण्याचा प्रयत्न केला जात होता. त्यावेळी चिडलेल्या भास्कर जाधव यांनी राम कदम यांना उद्देशून बघतोस तुला आता असा इशारा दिला. राम कदम यांनी जर काही चुकीचं बोललं गेलं असेल तर रेकॉर्डवरून काढून टाकू असं अध्यक्षांनी स्पष्ट केलं. तर आपण काही चुकीचं बोललो नाही, आपण राज्याच्या माजी मुख्यमंत्र्याबद्दल बोललो आणि तो आपला अधिकार असल्याचं राम कदम यांनी म्हटलं.